नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं जानेवारी महिन्याच्या राशी भविष्यामध्ये. तर मग चला सुरुवात करूयात या महिन्याच्या राशी भविष्याला आणि जाणून घेऊयात की तुमच्या आयुष्यामध्ये काय घडणार आहे ते. सर्वात पहिली रास मेष रास. स्वामी सांगतात की मेष राशीच्या लोकांसाठी हा महिना संमिश्र राहणार आहे. या महिन्यामध्ये अनेक समस्यांनी तुम्ही घेरलेले राहाल. कामाच्या ठिकाणी तुम्ही अधिक व्यस्त राहाल. तुमची प्रतिमा चांगली ठेवण्याचा तुम्ही मनापासून प्रयत्न कराल. नातेवाईकांशी तुमचे मतभेद होतील. तुमची परिस्थिती मात्र दुसऱ्या आठवड्यामध्ये सुधारेल. न्यायालयीन प्रकरणांमध्ये प्रगती दिसेल. तुमची प्रतिस्पर्ध्यांवरती वर्चस्व गाजवण्याची वृत्ती राहील. तुमच्या मेहनतीचे आणि प्रयत्नांचे फळ तुम्हाला मिळेल. व्यवसाय करणाऱ्यांना फायदेशीर योजनेमध्ये पैसे गुंतवण्याची संधी मिळेल. या काळामध्ये नोकरदार लोकांना अतिरिक्त उत्पन्नाचे स्रोत मिळतील. इच्छित ठिकाणी बदली किंवा पदोन्नती होईल. यशामुळे तुमच्यामध्ये अभिमान येऊ शकतो, याची काळजी घेणं गरजेचं ठरेल. आरोग्य आणि नातेसंबंधांकडे लक्ष द्या. पैशांशी संबंधित जोखीम घेणं टाळा. प्रेमसंबंधांच्या बाबतीमध्ये हा महिना सामान्य राहील. जोडीदाराची तुम्हाला मदत होईल. आता पुढची रास वृषभ रास. स्वामी सांगतात की वृषभ राशीसाठी हा महिना लोकांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारा राहील. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला यश मिळेल. महिन्याच्या सुरुवातीला कामाच्या ठिकाणी तुमच्या विरोधकांवरती तुम्ही वर्चस्व गाजवाल. या काळामध्ये तुमचा मान सन्मान वाढेल. गुंतवलेल्या पैशातनं तुम्हाला नफा मिळेल. करिअर आणि व्यवसायामध्ये अपेक्षित प्रगती होईल. आरोग्याच्या दृष्टीनं हा काळ चांगला राहील. तुमच्या वाणी आणि स्वभावामुळे तुमचे संबंध इतरांशी सुधारतील. कुटुंबामध्ये मोठा निर्णय घेताना सदस्यांचं तुम्हाला सहकार्य मिळेल. आई वडिलांशी तुमची जवळीक निर्माण होईल. जमिनीच्या वादाचा निर्णय तुमच्या बाजूने लागेल. मालमत्ता खरेदी विक्रीतनं तुम्हाला आर्थिक लाभ होईल. या काळामध्ये तुम्ही सक्रिय आणि व्यस्त राहाल. व्यवसायामध्ये तुम्हाला आर्थिक लाभ होतील. संपत्तीमध्ये तुमच्या वाढ होईल. परदेशाशी संबंधित व्यवसाय करणाऱ्या लोकांना नफा मिळेल. नोकरी करण्यासाठी उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत तयार होतील. आरोग्य आणि नातेसंबंधांमध्ये तुम्हाला त्रास जाणवेल. प्रेमसंबंधांमध्ये सावधगिरीने तुम्ही पावलं उचला आणि जोडीदाराच्या भावना समजून घ्या. आता पुढची रास मिथुन रास. स्वामी सांगतात की हा महिना सुरुवातीला थोडा त्रासदायक ठरेल. महिन्याच्या सुरुवातीला तुमच्यावरती कामाचा ताण वाढेल. मित्रांकडनं वेळेमध्ये सहकार्य न मिळाल्याने तुमचं मन थोडं अस्वस्थ राहील.
या काळामध्ये तुमचा प्रचंड खर्च वाढू शकतो. प्रिय व्यक्तीच्या आरोग्याबाबत तुमचं मन चिंतेमध्ये राहील. कोणत्याही विशिष्ट कामामध्ये अडचण किंवा व्यवसायाशी संबंधित समस्यांचा त्रास तुम्हाला होईल. दुसऱ्या आठवड्यामध्ये वडिलोपार्जित संपत्ती तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. गुंतवलेल्या पैशांचा लाभ तुम्हाला मिळेल. आळशीपणा आणि विलंबाची भावना तुमच्या मनामध्ये निर्माण होईल आणि त्यामुळे तुमचं काम अडकून राहू शकतं. उदरनिर्वाहाच्या शोधामध्ये असणाऱ्यांना थोडी वाट पाहावी लागेल. तुम्हाला आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. बोलण्यावर आणि वागण्यावरती नियंत्रण ठेवा, अन्यथा नात्यामध्ये दुरावा येईल. प्रेमसंबंधांमधील गैरसमज हे संवादातून दूर होतील. जोडीदाराच्या भावनांकडे दुर्लक्ष करू नका. आता पुढची रास कर्क रास. स्वामी सांगतात की हा महिना कर्क राशीच्या लोकांसाठी चांगला राहील. या महिन्याच्या सुरुवातीला वेळ आणि शक्ती व्यवस्थापित करणं चांगलं राहील. कामाच्या ठिकाणी विरोधकांपासून मात्र तुम्हाला सावध राहावं लागेल. लोकांच्या छोट्या गोष्टींकडे तुम्ही दुर्लक्ष करा. तुमच्या ध्येयाकडून तुम्हाला दूर केलं जाण्याची प्रयत्न केला जाईल. प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने भविष्यामध्ये तुम्हाला लाभ होईल. परदेशामध्ये व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ अतिशय शुभ राहील. कोणत्याही योजना किंवा व्यवसायामध्ये पैसे गुंतवण्यापूर्वी हितचिंतकांचा सल्ला अवश्य घ्या. हंगामी आजार तुम्हाला त्रास देतील. कोर्टातील प्रकरणं बाहेर सोडवणं योग्य राहील. तुमच्या समस्या आज कमी होतील. या काळामध्ये नोकरीमध्ये वरिष्ठ तुमच्याशी दयाळूपणे वागतील. प्रेमसंबंधांमध्ये कुटुंबाकडून तुम्हाला ग्रीन सिग्नल मिळेल. जोडीदारासोबत लांब किंवा कमी अंतराच्या प्रवासाला तुम्ही जाल. आता पुढची रास सिंह रास. स्वामी सांगतात की हा महिना तुमच्यासाठी संमिश्र असणार आहे. महिन्याच्या सुरुवातीला घरगुती समस्यांसह कामाशी संबंधित गोष्टी तुम्ही वेळेवरती पूर्ण करा. या काळामध्ये जिवलग मित्राकडनं पाठिंबा न मिळाल्यानं तुम्हाला वाईट वाटेल. नोकरीच्या शोधामध्ये असणाऱ्यांना मात्र थोडी वाट पाहावी लागेल. नोकरी बदलण्याचा जर तुम्ही विचार करत असाल तर निर्णयाचा पुन्हा एकदा पुनर्विचार करा. भावनेच्या भरात किंवा रागामध्ये निर्णय घेणं शक्यतो टाळा. पार्टनरशिपमध्ये जर तुम्ही काम करत असाल तर वादविवाद होऊ शकतो. नोकरदार लोकांची बदली होईल. मालमत्ता खरेदी विक्री करण्याची इच्छा तुमची पूर्ण होईल. घरातील कोणत्याही महिला सदस्याच्या आरोग्याबाबत तुम्ही थोडे चिंतेमध्ये राहाल. तुमच्या प्रेमसंबंधांमध्ये तीव्रता राहील. जोडीदार कठीण प्रसंगी तुमच्या पाठीशी उभा राहील. वैवाहिक जीवनामध्ये गोडवा राहील.
आता पुढची रास कन्या रास. स्वामी सांगतात की कन्या राशीसाठी हा महिना नवीन आणि चांगल्या संधी घेऊन येईल. महिन्याच्या सुरुवातीला एक मोठी जबाबदारी किंवा पद तुम्हाला मिळू शकतं. बेरोजगार लोकांना त्यांच्या आवडीचा रोजगार मिळेल. चैनीशी संबंधित गोष्टींवरती अधिक पैसे तुम्ही स्वतःहून खर्च कराल. उत्पन्नाचे नवनवीन स्रोत वाढीस लागतील. परदेशामध्ये व्यवसाय करणाऱ्यांना अनपेक्षित नफा मिळेल. या कालखंडामध्ये तुम्हाला कुटुंबाकडनं पाठिंबा मिळेल. करिअर आणि व्यवसायामध्ये प्रगती होईल. इच्छुकांची लग्न जमतील. शुभ कार्यामध्ये सहभागी होण्याची तुम्हाला संधी मिळेल. महिलांचा जास्तीत जास्त वेळ धार्मिक कार्यामध्ये जाईल. जोडीदारासोबत गैरसमज किंवा मानसिक चिंता तुम्हाला वाढतील. संवाद साधल्यानं गोष्टी दूरही होतील. तुमच्या नात्यामध्ये मात्र थोडा दुरावा येऊ शकतो. रागावर आणि बोलण्यावरती नियंत्रण ठेवा. वैवाहिक जीवन तुमचं गोड राहील. आता पुढची रास तूळ रास. स्वामी सांगतात की या महिन्यामध्ये जवळच्या लाभाच्या शोधामध्ये दूरचं नुकसान तुम्हाला टाळावं लागेल. कोणत्याही योजनेमध्ये पैसे शक्यतो गुंतवू नका. महिन्याच्या सुरुवातीला एक मोठा निर्णय तुम्ही घेऊ नका. घराच्या दुरुस्तीवरती आणि चैनीवरती तुम्ही पैसे खर्च कराल. लांबचा प्रवास तुम्ही कराल. प्रेमामध्ये दुरावा येईल. परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणि नोकरीच्या शोधामध्ये असणाऱ्या लोकांसाठी हा काळ अतिशय शुभ आहे. विशेष व्यक्तीच्या मदतीनं प्रलंबित कामं पूर्ण होतील. नातेवाईकांशी काही विषयांवरती तुमचे मतभेद होतील. आता पुढची रास वृश्चिक रास. स्वामी सांगतात की हा महिना तुमच्यासाठी चढ उतारांचा राहणार आहे. व्यावसायिकदृष्ट्या हा महिना समाधानकारक असेल. या काळामध्ये तुम्हाला कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचं सहकार्य मिळेल. घरावरती जास्त पैसे तुम्ही खर्च कराल. घरातील वृद्ध व्यक्तीशी उत्तम समन्वय राहील. जीवनामध्ये काही अडचणींचा सामना तुम्हाला करावा लागेल. व्यवसायांमध्ये चढ उतार होईल. कुटुंबाशी संबंधित कोणताही मोठा निर्णय तुमची मानसिक समस्या निर्माण करू शकतो. घरगुती समस्येवरती तोडगा काढण्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. व्यावसायिक प्रगतीच्या मार्गामध्ये येणारे अडथळे दूर होतील. प्रेमाचं रूपांतर लग्नामध्ये होईल, ज्यामुळे काही अडचणी वाढू शकतात. भावनेच्या भरामध्ये कोणताही मोठा निर्णय घेण्याची चूक तुम्ही करू नका, नाहीतर भविष्यामध्ये मोठा पश्चाताप तुम्हाला करावा लागू शकतो. आता पुढची रास धनुरास.
स्वामी सांगतात की या महिन्यामध्ये तुम्ही अधिक व्यस्त राहाल. जीवनातील अनेक आव्हानांना तुम्हाला तोंड हे द्यावं लागेल. तुमच्या समस्यांचं निराकरण होईल. कामाच्या ठिकाणी ताण वाढेल. या काळामध्ये तुम्हाला एखादं काम पूर्ण करण्यासाठी अतिरिक्त मेहनत घ्यावी लागेल. कोणाशीही मस्ती करू नका, नाहीतर मोठ्या संकटामध्ये तुम्ही सापडू शकता. प्रेमी जोडीदाराच्या आयुष्यामध्ये हस्तक्षेप करणं शक्यतो टाळा. आरोग्याची काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. आजचं काम उद्यावरती टाकू नका, नाहीतर मोठं नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. व्यवसायाशी संबंधित लोकांनी योजनेमध्ये पैसे गुंतवणं धोक्याचं ठरेल. कामावर किंवा घरातील छोट्या मोठ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करणं तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. तुम्ही जोडीदाराच्या भावना समजून घ्या. आता पुढची रास मकर रास. स्वामी सांगतात की या महिन्यामध्ये मकर राशीचे लोक त्यांच्या बोलण्यातून कामं बिघडवतील. बोलण्यामध्ये आणि वागण्यामध्ये गोडवा ठेवा. तुमचं सर्व लक्ष घर आणि कुटुंबावरती तुम्ही केंद्रित कराल. या काळामध्ये कौटुंबिक समस्या सोडवताना नातेवाईकांच्या भावनांकडे दुर्लक्ष करू नका. कामासाठी तुम्ही लांबचा प्रवास कराल. आरोग्य आणि सामानाची पूर्ण काळजी घ्या. व्यवसायामध्ये गुंतलेल्या लोकांना कठीण परिस्थितीला सामोरं जावं लागेल. करिअरमध्ये पुढे जाण्याचा प्लॅन तुम्ही कराल. निराशेचा थोडा सामनाही तुम्हाला करावा लागेल. प्रेमसंबंधांसाठी हा काळ अनुकूल राहील. प्रेमामध्ये सावधगिरीनं तुम्ही पुढे जा. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांसोबत तुम्हाला संबंध चांगले ठेवावे लागतील. आता पुढची रास कुंभ रास. स्वामी सांगतात की हा महिना तुमच्यासाठी संमिश्र असणार आहे. या महिन्याच्या सुरुवातीला कौटुंबिक गरजांसाठी खिशातून जास्त पैसे खर्च होऊ शकतात. घराच्या दुरुस्तीसाठी किंवा कोणत्याही महागड्या वस्तूवरती तुम्हाला पैसे खर्च करावे लागतील. त्यामुळे तुमचं बजेट बिघडू शकतं. कामाच्या ठिकाणी थोडासा ताणतणाव राहील. व्यावसायिक महिलांना काम आणि घरगुती जीवनाचा समतोल राखण्यामध्ये अडचणी येतील. नोकरीच्या शोधामध्ये असणाऱ्यांना नवीन संधी मिळतील. या काळामध्ये प्रेमसंबंधांमध्ये गैरसमज उद्भवतील. तुमच्या आणि जोडीदारामध्ये अंतर वाढेल. त्यामुळे शांतपणे गोष्टी सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तुमचे विरोधक कामाच्या ठिकाणी सक्रिय होतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आरोग्याची काळजी घ्या. आता पुढची रास मीन रास. स्वामी सांगतात की या महिन्यामध्ये तुम्हाला यश मिळेल. एखादी प्रभावशाली व्यक्ती तुम्हाला भेटेल. भविष्यामध्ये त्याचा तुम्हाला मोठा नफा होईल. नवीन मालमत्ता खरेदी किंवा विक्री करण्याकडे तुम्ही लक्ष द्या. पैसे गुंतवताना प्रियजनांचा सल्ला घेणं योग्य राहील. या महिन्याच्या सुरुवातीला घरामध्ये आनंदाचं वातावरण राहील. प्रेमसंबंधांमध्ये घरच्यांकडनं तुम्हाला होकार मिळेल. नोकरी करणाऱ्यांना अपेक्षित पदोन्नती मिळेल.
न्यायालयाशी संबंधित निर्णय तुमच्या बाजूने लागतील. व्यावसायिक क्षेत्रामध्ये समाधानकारक प्रगती होईल. आर्थिक बाबतीमध्ये तुम्ही घेतलेले निर्णय समृद्धीच्या मार्गावरती तुम्हाला घेऊन जातील. तुमच्या यशामध्ये पालकांचं तुम्हाला सहकार्य मिळेल. तुमची दिशाभूल केली जाऊ शकते. एखाद्यावरती आंधळेपणानं विश्वास ठेवणं तुम्ही टाळा. तर मग स्वामी भक्तांनो, अशा पद्धतीने राहणार आहे या महिन्यातलं राशी भविष्य. तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.